राज्यातील अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर. होय, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता अवकाळी अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाचा निधीचा तपशील. विभाग आहे छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक. जिल्हा आहे धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, धुळे. कालावधी ऑक्टोबर दोन हजार चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. या तीन जिल्ह्यांना जो निधी आहे दोनशे अडुसष्ट कोटी रुपये निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता आपण पुढचे जिल्हे पाहूया. कालावधी आहे जून दोन हजार पंचवीस. जिल्हा अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम याच्यासाठी आहे शहाऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया. पुढचे जे जिल्हे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. त्याच्यानंतर आपण स्क्रीनवरती पाहू शकता, कालावधी जो आहे जून दोन हजार पंचवीसचा आहे. जिल्हा छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड अशा प्रकारे चौदा कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. आता ही जी अतिवृष्टी भरपाई आहे लवकरच या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. तर अशा प्रकारे आज शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.